श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज बनवणार आहे मोडाच्या मटकीची भाजी, एकदम साधी सोपी पद्धतीनं. निवडून घेत घ्यायचं त्याला, परत स्वच्छ धुवून घ्यायचं. मग त्याच्यासाठी लागणारं बघा, स्वच्छ धुवून घ्यायचं पहिलं. एक कांदा त्याच्यासाठी लागणार, एक टमॅटो आणि कोथिंबीर. सिंपल भाजी करायची. आता त्याला चिरून घेते कापून. बघा झाले चिरून बारीक का कांदा टमॅटो कापून घेतलं. आता फोडणी देऊया. त्याच्याने घातले दोन पळ्या तेल, जिरे मोहरी तडतड उडव उडू दिले. मग नंतर घातला कांदा. कांदा परतला की थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे हे होतं, मऊ पडतो तो कांदा. मग नंतर टाकला टमॅटो. टमॅटो पण पा चांगलं त्याला तळू दिलं, जरा तेलात शिजू दिलं. मग लाल तिखट सग टाकले, लाल गावाकडचा काळा मसाला बघा हाय थोडं काळा मसाला टाकला, हळद टाकली. मग थोडं परत परतलं कोथिंबीर टाकून. मग हे धुवलेले मटके टाकायचे त्यातून, चांगलं शिजू दिलं त्याला. वरून मॅगी मसाला टाकला, मस्त टेस्ट लागते ह्या बा मॅगी मसाल्यामुळं. तुम्ही पण असंच करून बघा. बा थोडी हिरवीगार कोथिंबीर टाकली आणि थोडं वाफ द्यायला ताट झाकून ठेवलं. वा वा वा, काय मस्त वास येतोय, बघू शकता. आता गरमागरम चपाती, मस्त दो गरम चपात्या केल्या, घेतला ताटात शिजल्यानंतर वरून आणि कोथिंबीर सोडली खाली का ताटात घेतल्या वाटीमध्ये. मग जवसाची चटणी तोंडी लावायला, थंडीत जवसाची चटणी खूप छान लागते खायला. वरून थोडंसं तेल टाकलं, मस्त तोंडी लावायला चटणी चपाती, गरमागरम जेवण थंडीचं. बघा आजचं जेवण आमचं असं दुपारचं. या जेवायला. माझा व्हिडिओ आवडला तर.